नमस्कार मित्रमंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण जातो आपल्या कट्टा बाजारपेठमध्ये, तर तिकडे जाऊन बघूया. तर आजच्या दिवाळीचं पहिलो सुरुवात होता दिवाळी, आजच्या वसुबारस नाही. तर आता आपण जाऊया कट्टा बाजारपेठमध्ये आणि तिकडे जाऊन बघूया की दिवाळीची तयारी वगैरे कशी काय चालू झाली आहे आणि कंदिला वगैरे बघूया आपण इली की आकाश कंदिला वगैरे. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी गाडीवर असेल त्याच्यामुळे थोडंफार आवाज ब्रेक होतो. तर आता आपण जातो गाडी कट्ट्यावर, बघू शकतास. तर तुमका आता मी थेट आता कट्ट्यावर गेल्यावर भेटतोय आणि तुमका दाखवतोय की कशी काय गर्दी वगैरे बाजारात जमली आहे. आणि तर म्हणजे आता मी पोचले आमच्या कट्ट्याच्या बाजारपेठेत आणि तुम्ही आता बघू शकता समोर असा माझ्या समादेवीचा मंदिर आणि रिक्षा स्टँड तुम्ही बघू शकतास. तर ह्या असा रिक्षा स्टँड. तर आता बाजारात आपल्या दिवाळीची कंदिला वगैरे येली आहेत, समोर बघू शकतास. तर ही आकाश कंदिला असत. तर समादेवीच्या बरोबर बाजूक जो वड असा त्या वडाकडेच आकाश कंदीला वगैरे लागली आहेत. तर तुमका मी पूर्ण बाजारपेठ फिरवून दाखवणार आहे आणि बाजारपेठेत काय काय भाज्या वगैरे ते मी तुमका दाखवणार आहे. तर आता बघू शकता ही आकाश कंदिला वगैरे. तर मच्छी मार्केटमधनं आम्ही फिरून वगैरे येलो. तर ह्या असा रिक्षा स्टँड समादेवीच्या मंदिराकडे आणि समोर या हॉटेल तिकडे तुम्ही बघू शकतास. आता तळतात वगैरे वडे वगैरे आणि बघू शकतास करंजे वगैरे हे वगैरे इले आहेत, आपले चकली वगैरे आणि बंगाली खाजा. तर आता आपण जाऊया खाली, तर तुमका मार्केटमध्ये फिरवीत फिरवीत नेतोय. तर आता म्हणजे आता आपण चलत चलत जाऊया, चलत चलत जाऊया खाली आणि तुमका आकाश कंदील वगैरे दाखवीत वगैरे नेते मी. तर आता मी पोचतोय विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे. तर बाजारातली गर्दी जरा कमी आहे, तर पण पुढे जाऊन खाली आपण जाऊन बघूया. तर इकडे भाजी वगैरे लागली आहे बघा समोर. हा होय होय. तर म्हणजे आता मी पोचतोय विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे. तर तिकडे खाली जाऊन बघूया, अजून कंदील लागली आहेत, ती सुद्धा मोठी मोठी कंदील असत. तर आता समोर मध्ये बघू शकतास विठ्ठल रखुमाईचं मंदिर अतिशय सुंदर असा बांधलेला आणि कोरीव काम तुम्ही बघू शकतास मंदिराच्या कळसाकडे.
तर ही बघू शकतास आकाश कंदीला. तर अजून खाली जाऊया. तर अजून खाली गेल्यानंतर आपल्या अजून अप्रतिम अशी बघूक गावतली आकाश कंदीला. तर आता मी पोचले बघा विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे, तुमका दाखवतो एकदा. तर ह्या असा आपल्या कट्ट्यावरचा फेमस सुप्रसिद्ध असा विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आणि लहानपणी जेव्हा आम्ही कापूस वगैरे खायचो साखरेचो, तो तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. आणि आकाश कंदिलांची दुकानं तर मस्तपैकी भरली आहेत. तर आता दिवाळी चांगल्या प्रमाणे सुरुवात होते रे बघा. तर आता मंडळी मी पोचते संजीवनी मेडिकलकडे. आणि संजीवनी मेडिकलच्या बाजूक ना जे आकाश कंदील लागले ते बघू शकतास. मोठ्यात मोठी अशी आकाश कंदील तुम्ही माझ्या समोर बघू शकतास. तर एवढ्यापर्यंत तर बऱ्यापैकी लागली आहेत आकाश कंदीला मोठ्यात मोठी. आणि बाकीचे जे दुकानं असतात ती किरकोळ असे भाजीवाले वगैरे बसले आहेत. तर या दुकानामध्ये समोरच्या बघू शकतास. तर म्हणजे तुमका मी जास्तीत जास्त दाखवलंय की आकाश कंदिलाची दुकानं वगैरे कशी इली आहेत आणि बाजारपेठ तुमका मी दाखवले. तर ह्या समोर असा बॅरिस्टर नाथ पै सेवांगण आणि इकडे बघू शकतास भाज्या वगैरे लागलेले. तर मंडळी आता मी गेलोय आमच्या कॉलेजच्या रोडच्या आतमध्ये जाता तो रोडला इलोय मी, त्या रोडला आता उभो असा आणि तुम्ही आता समोर कंदीला बघू शकता आकाश कंदीला. आणि ज्यांच्याकडे आम्ही टी शर्ट प्रिंट केलेलो गणपतीच, त्यांचं ज्या दुकान असा बघू शकता रोहन गावडे यांचं दुकान. आणि त्यांच्याकडे ही आकाश कंदीला बघू शकतास मस्त वेगळी. तर सुंदर असं तुमका मी आज बाजारपेठ वगैरे फिरवलंय पहिल्यांदा. तर माझ्या बाजारपेठचं पहिलोच व्हिडिओ मी आज तुमका दाखवलंय सगळं काय. तर इकडे भाज्या वगैरे लागली आहेत बघा. तर आता मी पोचतलोय आमच्या बस स्टँडकडे, कट्टा बस स्टँड खाली असा. तर फेमस दुकान अजून एक असा, तिकडे सुद्धा आकाश कंदील लागली आहेत, बघूया आपण बस स्टँडकडे जाऊन.
तर इकडे असा या बस स्टँड आपला कट्ट्याचा आणि रिक्षा स्टँड सुद्धा इकडेच आहे या साईडला. तर तुम्ही भाजीचा पूर्णपणे तुमका मी मार्केट फिरवून आणलंय वरून खाल दाखवत. तर आता आम्ही घरात जाणार आहोत स्टँड काढणार. तर तुमका ह्यो बाजारपेठेचा व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्ही जास्तीत जास्त तुमका मी दाखवतो एक प्रयत्न केला की आमची कट्टा बाजारपेठ कशी असा आणि तुमका दिवाळीची आज सुरुवात दाखवली की मार्केट कसा काय जाम झाला आणि बाजार वगैरे कसं भरला. व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.